नमस्कार. मनाला भावलेली कविता. ही कविता कोणाची आहे माहीत नाही. मला खूप आवडली, तुम्हाला सुद्धा ती आवडेल म्हणून मी ही तुमच्यासमोर सादर करत आहे. पूर्वीचा काळ बाबा खरंच होता चांगला. पूर्वीचा काळ बाबा खरंच होता चांगला. साधी माणसं, साधी घर, कुठे होता बंगला? घर जरी पत्र्याचं घर जरी पत्र्याचं माणसं होती मायाळू. घर जरी पत्र्याचं पण माणसं होती मायाळू. साधी राहणी, चटणी भाकरी, देव भोळेनी श्रद्धाळू. सख्खे काय चुलत काय सगळेच आपले वाटायचे. सख्खे काय चुलत काय सगळेच आपले वाटायचे. सुख असो दुःख असो आपुलकीने भेटायचे. पाहुणा दारात दिसला की पाहुणा दारात दिसला की खूपच आनंद व्हायचा हो. हसून खेळून गप्पा मारून शीण निघून जायचा हो. श्रीमंती जरी नसली तरी श्रीमंती जरी नसली तरी एकटं कधी वाटलं नाही. खिसे फाटके असले तरी कोणतंही काम रुकलं नाही. कणकीच्या उपम्यासोबत गुळाचा शिरा असायचाच. कणकीच्या उपम्यासोबत गुळाचा शिरा असायचाच. पत्रावळ जरी असली तरी पाट तांब्या भेटायचा. लपाछपी धापाकुटी बिनपैशाचे खेळ हो. लपाछपी धापाकुटी बिनपैशाचे खेळ हो. कुणी कुठेच बिजी नव्हतं, होता वेळच वेळ हो. चिरेबंदी वाडेसुद्धा चिरेबंदी वाडेसुद्धा खळखळून हसायचे. चिरेबंदी वाडेसुद्धा खळखळून हसायचे. निवांत गप्पा मारीत माणसं ओसरीवर बसायचे. सुख शांती समाधान ते सुख शांती समाधान ते आता कुठे दिसते का? सुख शांती समाधान ते आता कुठे दिसते का? पॉश पॉश बंगल्यामध्ये तशी मैफिल रंगते का? नाते गोते घट्ट होते. नाते गोते घट्ट होते, किंमत होती माणसाला. प्रेमामुळे चव होती त्या अंगणातल्या फणसाला. तुम्हीच सांगा तुम्हीच सांगा नात्यामध्ये राहिला आहे का काही राम? तुम्हीच सांगा नात्यामध्ये राहिला आहे का काही राम? भावाकडे बहिणीचा हो असतो का मुक्काम? सख्खे भाऊ सख्ख्या बहिणी कोणीच कोणाशी बोलत नाही. सख्खे भाऊ सख्ख्या बहिणी कुणीच कुणाशी बोलत नाही. मृदुंगाच्या तालावरती गाव आता डोलत नाही. प्रेम माया आपुलकी हे प्रेम माया आपुलकी हे शब्द आम्हा गावतील का? प्रेम माया आपुलकी हे शब्द आम्हा गावतील का? बैठकीच्या सतरंजीवर पुन्हा पाहुणे गावतील का?
तुटक तुसडे वागण्यामुळे मजा आता कमी झाली. तुटक तुसडे वागण्यामुळे मजा आता कमी झाली. श्रीकृष्णाच्या महालामधून सुदामाची सुट्टी झाली. श्रीकृष्णाच्या महालामधून सुदामाची सुट्टी झाली. हॉल किचन बेडमध्ये प्रदर्शन असते वस्तूचं. हॉल किचन बेडमध्ये प्रदर्शन असते वस्तूचं. का बरं विसर्जन झालं? का बरं विसर्जन झालं चांगुलपणाच्या अस्थिचं? धन्यवाद.